इथं अनेक आज्या आहेत. <clears throat> आमचा एक मित्र त्याच्या आजीची गोष्ट सांगायचा. तो सांगायचा की माझी आजी मोठ्या घरातून आली आणि आमच्या घरी आल्यानंतर या सगळ्या गर्दीत वावरताना आजी राबत राबत म्हातारी होऊन गेली. सणाच्या निमित्तानं आम्ही कधीतरी गावाकडे जायचो. आजी वाट बघत बसायची डोळ्यात जीव आणून. आम्ही उमऱ्यापाशी आलो की आजी पळत यायची, जवळ घ्यायची, गालावरून हात फिरवायची, तिची ओढ गालावर लावायची, डोक्यावरून हात फिरवत बोटं मोडायची. आमची आजी म्हणजे नऊवारी लुगडं, चोळीला बांधलेली गाठ, कमरेला खोचलेली पिशवी आणि त्या पिशवीत वर्षभर साठवलेले 100-200 रुपये. पण आम्ही लेकरं दिवाळीला आलो की ते 100-200 रुपये पण रुपया 2 रुपये करत सगळ्या नातवांमध्ये वाटून टाकायचे. वर्षभराची सगळी दौलत दिवाळीच्या सणाला नातवांमध्ये वाटून टाकणारी तुकतुकीत चेहऱ्याची आजी माझ्या दृष्टीनं जगातली सगळ्यात श्रीमंत बाई होती. आजोबा आजीशी फारसे बोलायचे नाहीत, थोडं काही झालं का रागवायचे. एकदा तांब्याला हात लागला आणि पाणी ताटात कलंडलं. चार चौघात आजोबांनी आजीचा अपमान केला. तरी सुद्धा आजी मात्र आजोबांची ठेप ठेवायची. वेळच्या वेळेला जेवायला देणार, कपड्यांची घडी इस्त्री कधी मोडू दिली नाही आजीनं. म्हाताऱ्यावर आजीचा लय जीव. दिवाळीच्या सणाला आम्ही आलो की आजी असा वाड्यासमोर तळवट टाकायची त्या ओट्यावर, आणि त्या तळवटावरती आम्ही 50-50 पोरं सगळेजण झोपी जायचो. मोठा जथ्था होता हो, सगळी भावकी. घरात इनमिन थोड्याशा उशा, प्रत्येकाला उशी मिळायची नाही, ज्याच्या मनगटात रग त्याला उशी मिळायची. मला मात्र कधी उशी मिळाली नाही. मी कोपऱ्यात जाऊन रडत बसायचो. तशी आजी यायची, मला उचलून घेऊन जायची. बाकीच्या पोरांना कापसाच्या उशा मिळाल्या, पण माझं नशीब थोर, मला डोकं टेकवायला कायम आजीचा हात मिळाला. आजीच्या हातावरती डोकं टेकवायचं, आजीला म्हणायचं, आजी एखादी गोष्ट सांगशील? माझी आजी फारशी शिकलेली नाही, पण तिनं किती किती गोष्टी सांगितल्या मला. तिनं गोष्ट सांगितली ज्ञानोबांच्या रुक्मिणीची.
तिच्या वाट्याला किती किती दुःख आलं, लेकरांचं सुखही तिला बघता आलं नाही. माझ्या आजीनं मला गोष्ट सांगितली अहिल्याची. काय दोष होता तिचा, पण दगड झाला. मला गोष्ट सांगितली चोखोबांची पत्नी सोयराबाई, नाही मंदिरात येऊ दिलं, नाही लोकांनी दर्शन घेऊ दिलं. आजीनं गोष्ट सांगितली मला अहिल्याची. आजीनं गोष्ट सांगितली सीतेची. सीतेची गोष्ट सांगताना आजी मात्र व्याकुळ होऊन जायची. आजी म्हणायची, सीता तशी जनकाची लेक, मोठ्या घरातून आली, अयोध्येची राणी होणार होती, पण वनवास वाट्याला आला. वनवासाला जाताना अयोध्येच्या राजवाड्याचा मोह तिला झाला नाही, पण एका सोन्याच्या हरणाचा मोह झाला. प्रभू रामचंद्र हरणाच्या मागं धावत गेले आणि रावणानं मात्र सीतामाईला पळून नेलं. जिला राजवाड्याचा मोह झाला नाही तिला सोन्याच्या हरणाचा मोह टाळता आला नाही. आम्हा बायांचं नशीबच मेलं असं. कशा कशाचा हट्ट करायचा नाही आणि कशाचा हट्ट केला की झाला आयुष्याचं मातेरं. सीतेची गोष्ट सांगताना हळवी होऊन जायची, मी मात्र झोपी जायचो. आजीच्या हातावरती डोकं ठेवून किती किती गोष्टी मी ऐकल्या. पुढे मोठा झालो, कॉलेजला म्हणून पुण्यात आलो. माझा मित्र आणि मी एका खोलीत राहायचो. परीक्षेचे दिवस होते, तब्येत जरा नरम गरम होती. वडिलांना फोन केला आणि म्हटलं, बाबा तब्येत बरी नाहीये, आईला पाठवता? त्याच वेळेला आई नेमकी पाय घसरून पडली आणि आईचा हात आता काही काळासाठी गळ्यात असणार होता. वडिलांना म्हटलं, आईला नाही किमान आजीला तरी पाठवावं, खूप दिवस झाले आजीला भेटलो नाही आणि ती आली ना बरं वाटेल मला. पहिल्यांदा आजी माझ्यासाठी शहरात आली. कितीतरी बाया आयुष्यभर गावाकडे राहतात आणि नातवासाठी पोरांची तारांबळ होऊ नये म्हणून सगळं सगळं सोडून, स्वतःच सगळी पाळंमुळं सोडून शहरात जाऊन राहतात. तशी माझी आजी काही दिवस माझ्याकडे आली. गोळ्या औषधं तर सुरूच होती, पण आजीच्या नुसत्या येण्यानं सुद्धा मला आता बरं वाटत होतं. एका पिशवीत आजी तिचा संसार घेऊन आलती. काय होता आजीचा संसार? 2 लुगडी, एक आरसा, केस इचरायची फणी, मेणाची डबी, कुंकाचा करंडा आणि हरिपाठाचं पुस्तक. मी अभ्यासाला खोलीत बसलो की शेजारच्या मंदिरात जायची आणि हरिपाठ वाचत बसायची. संध्याकाळी बरोबर दिवा लावायची.
फार कलाकुसर नव्हती, पण टिपक्या टिपक्याची रांगोळी मात्र एवढ्या एवढ्याशा खोलीत का होईना ती काढायची. एवढ्या एवढ्याशा खोलीचं आजीनं घर करून टाकलं. 8-10 दिवस कुठं गेले कळलं सुद्धा नाही. वडिलांनी फोन केला, परीक्षा संपल्या का रे? 2 दिवसांना आजीला घ्यायला येतो. 2 दिवसांना आजी आता पुन्हा गावाकडे जाणार. मला करमत नव्हतं. ठरवलं साठवलेल्या पैशातून आजीसाठी साडी आणायची. लहानपणी गावाकडे गेलं तर पिशवीत लपून ठेवलेले 1-2 रुपये करत करत सगळ्या नातवांना वाटून टाकायची. आता रुपया 2 रुपये करत मी पण 200-400 रुपये साठवले होते. आजीसाठी साडी घेऊन आलो. म्हटलं आजी नेसून दाखव की. तशी आजी लाजली. आता ही साडी कशी नेसू? गावाकडे जाईन, जाऊबाईला घडी मोडायला देईल आणि मग मी नेसल. ह्या म्हाताऱ्यांना विचारा, नवऱ्यानं जर कधी साडी आणली तर बाई पहिल्यांदा स्वतः नव्हती घालत, आधी जावला म्हणायची, बाई तू घडी मोड. आता नवीन पुरींला घडी मोड हा शब्द तर माहित आहे का? आणि आपण कुणी घडी मोडायला देतोय? आता आणल्याबरोबर लगेच आपण नेसायची, लगेच सेल्फी, लगेच स्टेटस, आणि दिवसभर बघायचा कुणी कुणी बघितलंय, कुणी कुणी बघितलंय, कुणी कुणी बघितलं. ह्या बाया अशा होत्या की साडी आणली तरी आधी जावला घडी मोडायला द्यायची. आजीनं ती साडी तशीच पिशवीत ठेवली. 2 दिवसांना वडील घ्यायला येणार होते, पण आजच नेमका फोन आला, बाळा लगेच निघ, आजीला घे, एसटीत बसा, नगरच्या स्टँडवर उतरा, मी घ्यायला येतो. बाबा झालं काय? बाबांनी पाणावलेल्या डोळ्यांनी सांगितलं, आजोबा गेले. आजीला सांगू तरी कसं? आजीला सांगितलं नाही की बाबा गेले म्हणून. आजीला म्हटलं आजोबांची तब्येत बरी नाही, आपल्याला लगेच निघावं लागतंय. घाई गडबडीत आम्ही एसटी स्टँडला आलो, एसटीत बसलो, पण आजीची पिशवी मात्र चुकून तशीच खोलीवर राहिली. काहीतरी गडबड आहे याची कानकून आजीला लागली असावी. सारखी पदर डोळ्याला लावायची आणि खिडकीतनं बाहेर बघायची. गावाकडे गेल्यानंतर आजीनं एकदाच टाहो फोडला आणि नंतर गप्प झाली. अख्खं आयुष्य शिस्तीत गेलं. कधी मान इकडे तिकडे करून आजीनं बघितलं नाही. आजोबांनी नुसती नजर फिरवली तर घरातल्या सगळ्या बाया चिडीचूप. आजोबांकडे पाहत राहिली, अश्रू ढाळत राहिली. तिच्याच कुण्या एका मैत्रिणीनं तिच्या पायातले जोडवे काढले आणि तिच्या हिरव्यागार बांगड्यांवरती शेवटची टिचकी मारली. भरभरून बोलणारी, नातवांसोबत गप्पा मारणारी आजी गप्प गप्प होऊन गेली. पुढे आम्ही मोठे झालो.
दरम्यान 5-6 महिन्यानं असं वाटलं की आजीला भेटायला जावं. आजीला भेटायला गेलो. खोलीवर राहिलेली पिशवी घेऊन गेलो. पुढचे 2 दिवस आजी गप्पच होती. जाताना म्हटलं, आजे काळजी घे तब्येतीची, जरा बघत जा स्वतःकडं. खोलीवर राहिलेली पिशवी आजीच्या समोर ठेवली. तुझी पिशवी राहिली होती खोलीवर, ती घेऊन आलो. पिशवीतलं सामान आजीनं असं खाली ओतलं. तिची 2 जुनी लुगडी, मी घेतलेली आणि तिनं न वापरलेली नवी कोरी साडी, केस विचरायची फणी, आरसा, मेणाची डबी आणि कुंकवाचा करंडा. ते सगळं सामान आजीनं बघितलं आणि 2 दिवसापासून गप्प असणारी आजी माझ्या खांद्यावर डोकं ठेवून जोरात रडायला. काय करू रे आता या सगळ्याचं? ही मेणाची डबी आणि हा कुंकाचा करंडा. लहानपणी तिच्या हातावरती डोकं ठेवून आम्ही गोष्टी ऐकत लहानाचे मोठे झालो. आज ती माझ्या खांद्यावर डोकं ठेवून रडत होती. रडत आजी होती, पण सगळ्याच बायांचं दुःख. रुक्मिणी काय, अहिल्या काय, सीता काय. आम्ही लहानाचे मोठे झालो, आपापल्या घरांमध्ये विसावलो. पुण्यात मोठा फ्लॅट आहे, पण गावाकडची दिवाळी मात्र खूप दिवसांपासून गेलो नाही गावी. या वर्षी ठरवलं नातवांना घेऊन गावी जाईल. माझ्या लेकाला आणि लेकीला म्हटलं चला या वर्षीची दिवाळी गावाकडे. गावाकडे गेलो. वाडा तसाच होता, भिंती आता खचल्यात, म्हाताऱ्या झाल्या. वाड्याच्या भिंतीवर आजी आजोबांचा फोटो तेवढा होता. चुलते काके आहेत गावी, पण पहिल्यासारखं प्रेम नाही, पहिल्यासारखा ओलावा नाही, पहिल्यासारखं बोलणं चालणं नाही. पोरांना सगळा गाव फिरून दाखवला, शेताच्या बांधावरती घेऊन गेलो. दमून भागून आलेली पोरं संध्याकाळी तळवट टाकून आम्ही असेच झोपलो. आता घरात उशा खूप होत्या, पण उशांवर टेकवायला डोकी उरली नव्हती. सगळी पाखरं आपापल्या घरात विसावून गेली. माझ्या लेकीनं माझ्या हातावर डोकं ठेवलं होतं आणि म्हटली, बाबा मला एखादी गोष्ट सांगशील? आणि मग तिला गोष्ट सांगितली मी माझ्या आजीची, माझ्या सीताबाईची. कसं जगली, कसं राहिली. येणाऱ्या पिढ्यांना गोष्टी सांगता यायला पाहिजेत, आपल्या आपल्या गोष्टी. माझी आई अशी होती, माझे बाबा असे होते, माझी आजी अशी होती, माझे आजोबा असे होते.
आणि ह्या गोष्टी जर एकमेकांना सांगायच्या असतील ना, तर ते प्रेम, तो ओलावा कायम आपल्यामध्ये असला पाहिजे. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं, संत कथा का सांगायची, संतांचं चरित्र का सांगायचं, त्यांच्या आयुष्यातले सुखदुःखाचे प्रसंग का सांगायचे येणाऱ्या पिढ्यांना? केवळ आणि केवळ त्यांच्यातलं माणूसपण जिवंत राहावं यासाठी. जर आपण हे सांगत राहिलो तर येणाऱ्या पिढ्यांना घरातली माणसं कळतील आणि तुमच्या माझ्यावर उपकार करणारे संत कळतील. आणि म्हणून माझी विनंती आहे की उद्या येताना तुमच्या सगळ्या तरुणांना घेऊन या, तरुण पोरांना घेऊन या. त्यांना ज्ञानोबा तुकोबारायांची मी गोष्ट सांगणार. महाराज, मी फार तत्वज्ञान सांगायला आलेलो नाही, मला साधी साधी गोष्ट सांगायची ज्ञानोबारायांची, तुकोबारायांची, सावतोबांची, निळोबारायांची, चोखोबा महाराजांची, की ज्या तुम्हाला येणाऱ्या पिढ्यांना सांगता येतील की हेच ते ज्ञानोबा आहेत ज्यांनी जगासाठी पसायदान मागितलं. तुम्हाला अभिमानानं सांगता येईल हेच ते तुकोबाराय आहेत ज्यांनी वैराग्य नुसतं सांगितलं नाही, ते जगले. हे तेच सावतोबा आहेत ज्यांनी कर्माला प्राधान्य दिलं. हे तेच चोखोबा आहेत ज्यांनी देवाला जाब विचारला. ही तीच जनाबाई आहे जिच्यासाठी भगवंत धावून आले. ह्या संतांच्या गोष्टी येणाऱ्या पिढ्यांना सांगता याव्यात, यासाठी आपण ही संतकथा करतोय. आणि माझा असा हट्ट नाहीये की मी जसं सांगेल तसंच तसं तुम्ही ऐका. तुम्ही चिकित्सा करा, चांगलं काय, खरं काय, वाईट काय, बरं काय, आणि ते चिकित्सा करून ताऊन सुलाखून स्वीकारा आणि मग पुढच्या पिढ्यांना सांगा.